जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर तालुक्यातील सामोडे ते अमोडे या रस्त्याचे, झंजाळे फाटा ते सामोरे रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असून, मातीवरच खडीचा थातुरमातुर स्तर टाकून डांबरीकरणाचा थर टाकून हे काम होत असल्याची नागरिकांमधून तक्रार करण्यात आली आहे. या तकलादू कामाकडे वरिष्ठ अधिकारी व संबंधित नियंत्रण अभियंत्यांचे हेतू पुरस्कार दुर्लक्ष होत असल्याचे देखील नागरिकांनी दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत हा रस्ता बनविला जात असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. गेल्या 2 वर्षापासून हा रस्ता मंजूर असून 9 महिन्याच्या आत हा रस्ता पूर्ण करण्याचे टेंडर अट होती, मात्र संबंधित ठेकेदाराने आपल्या मर्जीप्रमाणे काम करीत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या कामात संगनमत होत असल्याचे सांगण्यात येत असून, वरिष्ठांनीच या कामाकडे दुर्लक्ष केल्याचे नागरिकांची तक्रार प्राप्त झाली आहे. रस्त्यावर माती टाकून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम सध्या हा ठेकेदार करीत आहे. तेथील नागरिकांनी हे काम 2 वेळा बंद पडले असून संबंधित कंत्राटदारांनी नागरिकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून आपल्या मर्जीप्रमाणे काम सुरू ठेवले आहे. हा रस्ता किती दिवस टिकणार असा प्रश्न येथे नागरिकांना उपस्थित केला आहे. या रस्त्यावरील ढोलेपाडा ते घोडदे या 2 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे काम सोडून देण्यात आले आहे. डांबरीकरण रस्त्याच्या कामात आधी रोलिंग करून खडीकरण करण्याची आवश्यकता असताना तसे न करता मातीचा खडीचा लेअर टाकून त्याच्यावर थेट डांबरीकरण करण्यात आले आहे. या झालेल्या व होत असलेल्या डांबरीकरण कामाची नाशिक विभागीय गुणवत्ता व दक्षता विभाग नियंत्रणाकडून चौकशी करून संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. तर या रस्त्याची चौकशी झाली पाहिजे अशी देखील मागणी करण्यात आली आहे. साईड पट्ट्या घाईतच पूर्ण केल्या असल्याने या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी परिसरातील ग्रामस्थ गणेश गावित व सुहास सूर्यवंशी यांनी केली आहे. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.